श्रीशा आणि श्रेयांशच्या मामाकडे निघालतीत. श्रीशाला म्हणालो कुठं निघालायस, तर मामाकडे निघालो म्हणाले.
श्रेषा, तू कुठं निघाल्यास?
आणि श्रेयांशूला पण विचारलं, श्रेयांशू कुणीकडे निघालायस तू, तर ते पण म्हणाला
मामाकडे होय?
मामा.
मामाकडे निघालोय.
दीदी, तू कुठे निघालीस?
बाहेर तापमान बेचाळीस आणि यांच्या आवाजाचं तापमान सुद्धा बेचाळीस चव्वेचाळीस. श्रीशान काय मस्ती कमी केली नाही.
मारतेस कसलं?
श्रीशाला आता बोलायला तसं त्याचा आवाज पण वाढायला लागला.
ते म्हणा.
आता ती मम्मीला सुद्धा डुडू लागलेली.
दे.
सांग सांग सांग, मम्मीचा बुक्काच उसळला श्रीशान.
बाहेर सांग. झाला का?
बाळाचं खाऊ नुसता काढून मम्मीने घेतलं तर बाळाचं खाऊ का काढून घेतलंस म्हणून साफ साफ मारायला सुरुवात केली श्रीशान. आणि बाळाचं खाऊ आपण पण खायला लागली, बाळ पण खाली रडायला लागले. श्रीशा आणि श्रेयांशच्या मामाचं गाव आष्ट्या वळवा. बऱ्याच दिवसांनी निघत होतो, त्यामुळे श्रेयांशसुद्धा आनंद जास्त झाला मामाच्या गावाला जायचं म्हणल्यावर. वाटेत जाताना दोघांनी सुद्धा धमाल केली. दुपारी चार वाजता आलतं तर श्रीशाचा काय दंगा शांत नव्हता.
आलाय का?
इलेक्शन असल्यामुळे वाटेत चेकिंग चालू होतं, पोलीस सुद्धा होतं. त्यावेळी श्रीशा आमच्या पोलिसांनी बोलून
हा बघ, दिलं बाळा.
तेव्हा पोलीस काका आहेत, पोलीस काका.
सुद्धा डुरडू लागले आणि म्हणाली काय पाहिजे तुम्हाला. पोलीस सुद्धा श्रीशाचा आवाज बोलून जावा इथनं जावा एकदा असं म्हणाले. श्रीशाची बोलण्याची टून आज काय वेगळी होती, कुठल्या मैत्रीकडनं शिकून आले काय माहीत. गाडी म्हणल्यावर श्रीशाची मजा असते. पुढं पाठीमागं बाबाच्या ड्रायव्हरच्या सीटला बाबाबरोबर मस्ती, त्याशिवाय श्रीशाला आमच्या गमतच नाही. आष्ट्या वळव्याचं अंतर जास्त असल्यामुळे जरा मोकळा वेळ रोडला थांबूया म्हणाला, म्हणजे पाय मोकळं करूया म्हणाला. पोचल्यावर श्रेयांशू मामाकडे सुटला की श्रीशा मामाच्या जेवला मस्तपैकी आणि नंतर एक तासाभरानं सुटलो की कोल्हापूरला. मग कोल्हापूर हायवे लागला की वाटेत. रस्त्याची कामं चालू असल्यामुळे रोड छोटा होता, त्यामुळे आम्ही येताना शिस्तात आलो. दिवसभर गाडीत दंगा करून श्रीशा श्रेयांशूला झोप लागलेली, ते निवांत गाडीत झोपलेले. तब्बल साडे दहा वाजेपर्यंत आम्ही कोल्हापूरात आलतो. त्यानंतर आम्ही घरी आलो.